नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे एकाच कुटुंबातले I S दोन आणि I P S एक, ते कुटुंब म्हणजे पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त, तसेच पत्नी राज्य राखीव पोलीस दलामध्ये I P S. तर तेच कुटुंब वरती म्हणजे आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशा क्वचित घटना आहेत की एका कुटुंबातल्या एका कुटुंबातले एवढे सदस्य, म्हणजे जसं आपण बारामती मतदारसंघात जर गेलो आपण तर बारामती मतदारसंघातल्या बारामती शहरातले जे महादेव कोळी समाजाचे जे होते <clears throat> ते भाऊ, चार भाऊ पोलीस दलामध्ये होते आणि सगळे इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी. तर असाच एक प्रसंग आता पुणे जिल्ह्यात देखील आलेला आहे. एकाच कुटुंबातल्या तिघा जणांवर पुणे जिल्ह्याची जबाबदारी आलेली आहे. तर तोच विषय घेऊन आलेलो आहे. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील, नवनवीन माहिती आपल्याला पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. तर <clears throat> Pune जिल्ह्याचे नवीन जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डा म्हणून हे यांनी पदभार घेतला आहे. तर पिंपरी चिंचवड महापालिकेचे <clears throat> आयुक्त म्हणून शेखर सिंह दलाल यांनी पुण्याचा पदभार हाती घेतलेला आहे. तर जितेंद्र डुड्डा यांची पत्नी I P S म्हणजे महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलामध्ये त्या कार्यरत आहेत सेवेत. म्हणजे पुण्याची जबाबदारी एकंदरीत तीन I S I P S अधिकाऱ्यांवरती एकाच कुटुंबातले कुटुंबातल्या व्यक्तीवरती. आपण पाहिलं असेल की एकोणीसशे पंच्याऐंशी ऐंशीच्या दशकामध्ये शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आपण बघितलं की बारामती तालुक्यामध्ये, बारामती शहरामधले महादेव कोळी समाजाचे जे कोळी म्हणजे आपल्या म्हणजे इंदापूर तालुक्याला जे पी एस आय होते, तसेच इतर ठिकाणी म्हणजे एकाच घरातले तीन ते चार अधिकारी होते आणि ते म्हणजे पोलीस दलातेच होते. असं एक क्वचित उदाहरण असतं की एकाच घरातले तीन तीन चार चार अधिकारी असतात. जितेंद्र डुड्डी हे सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते. या ठिक या ठिकाणी <clears throat> त्यांनी जिल्हाधिकारी म्हणून कार्यभार पाहिला. सध्या त्यांची पुणे जिल्हाधिकारी पदी निवड झालेली आहे, तर म्हणजे बदली झालेली आहे. तर ते त्यांचा विवाह हा उत्तर प्रदेशातील अंजली अंचला दलाल यांच्याशी झाला होता. त्यांचं परिवार म्हणजे सध्या गाझियाबादमध्ये राहत आहे आणि अंजली दलाल यांचे वडील हे भारतीय दूरसंचार सेवेमध्ये कार्यरत होते. अंजली दलाल ह्या म्हणजे दोन हजार अठराच्या I P S अधिकारी आहेत.
<clears throat> त्या सध्या महाराष्ट्राच्या राज्य राखीव दल म्हणजे पुण्यातच त्या आहेत. त्यांचे मोठे बंधू जे आहेत शेखर सिंह दलाल हे दोन हजार बारा साली बारामध्ये I P S अधिकारी आहेत. ते देखील पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त म्हणून सध्या काम पाहत आहेत. तर आता सध्या राज राज्य सरकारकडून भारतीय सेवेतले जे अधिकारी आहेत यांच्या बदल्यांचं फार मोठं सत्र सुरू झालेलं आहे आणि या बदल्यामध्ये या तिन्ही अधिकाऱ्यांना पुण्यातच कार्यभार मिळालेले आहे. पुण्याचे जे जिल्हाधिकारी आहेत पूर्वी जे होते सुहास दिवसे यांना भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये सचिव पदावरती पदोन्नती झाली आहे, त्यामुळे त्यांची जागा रिक्त झाली होती आणि त्यामुळं त्या ठिकाणी जितेंद्र डुड्डी हे दोन हजार सोळाच्या बॅचचे I S अधिकारी त्यांची या ठिकाणी वर्णी लागलेली आहे. तर ते दोन हजार अठरा साली त्यांनी सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. ते मूळचे राजस्थानच्या जयपूर या जयपूरचे आहेत. त्यांनी प्रशासकीय सेवा म्हणजे भारतीय प्रशासकीय सेवा जी आहे याच्या सेवा त्यांनी झारखंडमधून सुरुवात केली होती. म्हणजे झारखंड ते महाराष्ट्र आणि पुणे, म्हणजे सांगली नंतर साताऱ्याला जिल्हाधिकारी म्हणून, आता नंतर पुण्याला जिल्हाधिकारी म्हणून. तर त्यांच्या मेहुण्यांना मेहुण्यां मेहुणे देखील पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त आणि त्यांची पत्नी अंजली दलाल या देखील पोलीस खात्यातच महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दल जो असतो राखीव, तर त्याच्यामध्ये त्या I I P S आहेत. म्हणजे एकाच कुटुंबातल्या तीन सदस्यांवरती पुणे जिल्ह्याची जबाबदारी येऊन ठेपलेली आहे. असे जे उदाहरणं असतात ते आपल्याला क्वचितच पाहायला मिळतात. क्वचित कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये अशा घटना घडतात. म्हणजे शेखर दलाल शेखर दलाल आणि अंजली दलाल हे मूळचे उत्तर प्रदेशच्या गाझियाबादचे आणि जे जितेंद्र डुड्डा जे आहेत जिल्हाधिकारी ते मात्र राजस्थानच्या जयपूरचे. म्हणजे बघा, हे नातं म्हणजे शिकलं सवरलं मोठा अधिकारी जर झालं तर त्या अधिकाऱ्याला कुठलीही पत्नी म्हणजे शिक्षणदार पत्नी मिळू शकते. याच्यासाठी लोक I S I P S होण्याचं स्वप्न पाहत असतात, तसंच राज्यसेवेचं देखील स्वप्न पाहत असतात. ह्याच्यामध्ये फार मोठी अशी कडी मेहनत करून I S I P S होतं. तसंच राज्यसेवेत देखील तहसीलदार, पोलीस इन्स्पेक्टर म्हणजे डीवायएसपी, पोलीस निरीक्षक अशी जी पदं आहेत, ब गट, क गट, तसेच इतर जे आहेत म्हणजे अगदी डीवायएसपी पर्यंत, म्हणजे केंद्रीय भारतीय सेवेतला जो अधिकारी असतो त्याला I S I P S असं केडर असतं. आणि राज्याच्या राज्यामध्ये जे राज्यसेवाची जी परीक्षा असते त्यामध्ये डीवायएसपी पासून डीवायएसपी, पोलीस निरीक्षक असं म्हणजे कृषी अधिकारी, इरिगेशनला जो अधिकारी, असं म्हणजे राज्य सेवेतले डीवायएसपी पर्यंत किंवा ऍडिशनल पर्यंत जाऊ शकतात. आणि भारतीय सेवेतले मात्र देशाच्या सचिव पदापर्यंत जातात. हा I S O दर्जा दर्जा आहे, I S I P S हे मोठं केडर आलं आणि याच्यात आपण सेवा बजवावी, आपला नंबर लागावा ह्याच्यासाठी अनेक जण अहोरात्र प्रयत्न करत असतात आणि अनेकांचा नंबर देखील लागतो. तर अशाच प्रकारचे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा अजून काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याकडे जरी काही माहिती असेल तरी ती आमच्यापर्यंत पोहोचवावी हीच विनंती. आणि आज असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला देखील आपण सबस्क्राईब करावं ही सर्वांना पुन्हा एकदा विनंती. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.